नमस्कार, मी स्वप्नाली होम मेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण आईस्क्रीम रेसिपी पाहणार आहोत. हे आईस्क्रीम अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी खर्चामध्ये बनवणार आहोत. कमी खर्चामध्ये म्हणजे अगदी 10 रुपयातच हे आईस्क्रीम तयार होणार आहे. त्यासाठी इथे मी हैप्पी हैप्पी बिस्किट घेतलेले आहेत. हे 5 रुपयेवाले पुडे आहेत, 2 पुडे मी घेतलेले आहेत. हे बिस्किट आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने मी दोन्ही पुडे फोडून त्यातील बिस्किटे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेली आहेत. आता याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बिस्किटांची पावडर तयार झालेली आहे. आता ही तयार झालेली पावडर मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता या पावडरमध्ये आपल्याला अर्धा कप मापाने दूध घालून घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर ही पावडर आणि दूध आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. अशा पद्धतीने मी बिस्किट आणि दुधाची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण एक पॅन घेऊयात. हा पॅन मी गॅसवरती नाही ठेवलेला, त्यामध्येच मी 1 कप मोजून दूध घालून घेतलेलं आहे. इथे मी म्हैशीचं दूध वापरलेलं आहे, त्यामध्ये फॅट अधिक प्रमाणात असते. तुम्ही हवं तर कोणत्याही कंपनीचं दूध वापरू शकता. आता या दुधामध्ये तयार झालेली बिस्किटांची पेस्ट घालून घ्यायची आणि ही पेस्ट आता आपल्याला गॅसवरती ठेवून घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दुधामध्ये पेस्ट एकसारखी मिक्स करून घेतलेली आहे. यामध्ये गाठ अजिबात राहिलेली नाही आहे. हळूहळू या दुधाची आणि बिस्किटांची पेस्ट घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. गॅस आपण मीडियमच ठेवणार आहोत. किती स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे बिस्किटांची. ही पेस्ट आपल्याला साधारण 5 मिनिट अशीच दुधामध्ये शिजवून घ्यायची आहे. याला रंग खूप छान आलेला आहे. हैप्पी हैप्पी बिस्किटमध्ये चॉकलेटचे छोटे छोटे बॉल्स असतात, त्यामुळे या आईस्क्रीमला चॉकलेट फ्लेवर येणारच आहे. तुम्ही बघा, 5 मिनिटांनंतर पेस्ट अशी दिसते. मी गॅस आता बंद करून घेतलेला आहे, तरी ही पेस्ट मी थोडा वेळ अशीच थंड होण्यासाठी हलवून घेणार आहे. पेस्ट आपली थंड होत आहे तोपर्यंत आपण एका स्टीलच्या बाउलमध्ये 1 कप व्हिपिंग क्रीम काढून घेतलेली आहे. आता ही क्रीम आपल्याला ग्राइंडरच्या साहाय्याने एकसारखी फेटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला 5 ते 10 मिनिट ही क्रीम अगदी फुलेपर्यंत हलवून घ्यायची आहे.
आता आपली व्हिपिंग क्रीम एकदम रेडी झालेली आहे. आता ही पेस्टही आपली बिस्किटांची थंड झालेली आहे. फेटलेल्या व्हिपिंग क्रीममध्ये आपण 4 ते 5 चमचे साखर घालून घेणार आहोत. इथे तुम्ही पिठी साखरचा वापर करू शकता. मी मोठी साखर घातलेली आहे. ती व्हिपिंग क्रीममध्ये आपण ग्राइंडरच्या साहाय्याने एकसारखी फेटून घेणार आहोत. अशा पद्धतीने व्हिपिंग क्रीम तयार झालेली आहे. आता तयार झालेल्या व्हिपिंग क्रीममध्ये मी बिस्किटांची क्रीम घालून घेणार आहे. आता ही क्रीम आपल्याला व्हिपिंग क्रीममध्ये एकसारखी फेटून घ्यायची आहे. तोपर्यंत फेटायची आहे जोपर्यंत ही क्रीम एकसारखी मिक्स होऊन फुलून येत नाही तोपर्यंत. साधारण 10 मिनिट आपल्याला ही क्रीम अशीच फेटून घ्यायची आहे. त्यामुळं काय होईल, आपला आईस्क्रीम असा फ्लफी तयार होईल, म्हणजे फुलून येईल आतनं आणि खातानाही खूप छान लागेल. आता क्रीम आपली एकदम रेडी झालेली आहे. आता याच बाउलला मी फॉईल पेपर लावून घेणार आहे. फॉईल पेपर लावल्यामुळे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर या आईस्क्रीमवरती बर्फ जमा होत नाही. आपल्याला हे आईस्क्रीम 2 तासानंतर पुन्हा काढून पुन्हा ग्राइंडर मशीनच्या साहाय्याने पुन्हा फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने फेटलं तर आईस्क्रीम पहिल्यापेक्षाही खूप छान फुलून येतं. आताही आपल्याला साधारण 8 ते 10 मिनिट आपल्याला हे आईस्क्रीम अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघा याचं मिश्रण किती छान तयार झालेलं आहे आणि फ्लफीही तयार झालेलं आहे. आपलं बिस्किटच्या आईस्क्रीमचं मिश्रण एकदम सेट होण्यासाठी तयार झालेलं आहे. आता आपण चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण एकसारखं हलवून घेऊयात आणि एका हवाबंद डब्यामध्ये हे भरून ठेवूयात. अशा पद्धतीने हे मिश्रण तयार झालेलं आहे. हवाबंद डब्यामध्ये आता घालून घेते. मिश्रण घातल्यानंतर हा डबा आपल्याला 2 वेळा टॅप करायचे, म्हणजे हलवून घ्यायचे एकसारखा, म्हणजे हे मिश्रण एकसारखं सेट होईल. आता हा डबा झाकण लावून फ्रीजमध्ये आपल्याला 8 ते 9 तासासाठी सेट होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. 8 ते 9 तासानंतर अगदी आईस्क्रीम तयार झालेलं आहे. तुम्ही बघा सेटही खूप छान झालेलं आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने हे आईस्क्रीम मी तुम्हाला काढून दाखवते. अशा पद्धतीने आपलं आईस्क्रीम चमच्याच्या साहाय्याने मी बाउलमध्ये काढून घेत आहे. क्रीमी असं हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे आणि ह्याची टेस्टही खूप छान झालेली आहे. यामध्ये फक्त साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त प्रमाणामध्ये करू शकता. आता हे आईस्क्रीम आपलं तयार झालेलं आहे. यावरती डेकोरेशनसाठी मी बिस्किटांचा खिसणीच्या साहाय्याने थोडासा चुरा करून या आईस्क्रीमवरती घालून घेणार आहे. अशा पद्धतीने हे आईस्क्रीम खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्हाला ही आईस्क्रीम रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.